समांतर चित्रपट जगणारे आणि जगवणारे प्रख्यात दिग्दर्शक निर्माते Shyam Benegal यांचे सोमवारी सायंकाळी दीर्घ आजाराने निधन झाले. ते 90 वर्षांचे होते. त्यांच्या निधनाने भारतीय चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. सिनेसृष्टीला फुटलेला समांतर सिनेमाचा अंकुर ज्याचा वृक्ष झाला होता तो उन्मळून पडला. Shyam Benegal गेले म्हणजे कलयुगचं स्वप्न ज्या डोळ्यांनी पाहिले, सत्यात उतरवले ते डोळे मिटले. Shyam Benegal गेले म्हणजे त्यांची जुबेदा कायमची पोरकी झाली. समांतर सिनेमा आणि त्यासाठीचं जगणं काय असतं हे त्यांनी दाखवून दिले होते. एकीकडे तिकीटबारीवर व्यावसायिक यश मिळवणारे अनेक चित्रपट तयार होत असताना एक विचार देणारा, समाजातल्या समस्यांवर, समाजातल्या घडामोडींवर भाष्य करणारा सिनेमा Shyam Benegal यांनी कायमच दिला. कलाकारांपेक्षा दिग्दर्शकाच्या नावाने सिनेमा ओळखला जाणं हे त्या सिनेमाचं भाग्य असतं. Shyam Benegal यांनी असे अनेक चित्रपट दिले. त्यांचं योगदान प्रचंड हा शब्द थिटा वाटावा इतकं मोठं आहे. साधारणपणे प्रेक्षकांना जो सिनेमा कळत नाही तो सिनेमा म्हणजे समांतर सिनेमा असा एक समज Shyam Benegal या सगळ्या चित्रपटांच्या दिग्दर्शनात उतरले तेव्हा होता. आजही अनेकांना असंच वाटत असेल की जे कळत नाही ते तयार केलं की ते कलात्मक किंवा वास्तवदर्शी असतं. Shyam Benegal यांचे चित्रपट या कल्पनेला, व्याख्येला छेद देणारे ठरले. अंकुर हा Shyam Benegal यांचा पहिला चित्रपट. यात भूमिका करणाऱ्या शबाना आझमी यांचाही हा पहिलाच चित्रपट. शबाना आझमींनी अंकुरमधल्या लक्ष्मीच्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार मिळवला. हा सिनेमा जमीनदार आणि त्याच्याकडे काम करणारा मजूर वर्ग यांच्यातल्या परस्पर संबंधांवर आणि संघर्षावर बेतलेला होता. मूकबधीर नवऱ्याचा सांभाळ करणारी लक्ष्मी, जमीनदार सूर्याचं तिच्यावर जडलेलं प्रेम आणि नंतर होणारा विदारक शेवट हे सगळं यात पाहण्यास मिळालं आहे. Shyam Benegal यांचा हा सिनेमा आजही एक यशस्वी समांतर सिनेमा म्हणून ओळखला जातो. तसंच या सिनेमापासून एक समीकरण तयार झालं होतं, Shyam Benegal यांचा चित्रपट आणि राष्ट्रीय पुरस्काराचं. त्यांच्या जवळपास प्रत्येक चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. या सगळ्या चित्रपटांमधला आवडता चित्रपट मंडी. 1983मध्ये प्रदर्शित झालेल्या या सिनेमात रत्ना पाठक शहा आणि स्मिता पाटील यांच्या भूमिका होत्या. हा सिनेमा सिल्वर जुबली ठरला होता. सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर सिनेमा गुलाम अब्बास यांच्या आनंदी या शॉर्ट स्टोरीवर आधारित होता. चित्रपटसृष्टीतील योगदानासाठी बेनेगल यांना 1976मध्ये पद्मश्री, 1991मध्ये पद्मभूषण आणि 2005मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं.